मका पिकाचं तुम्ही रब्बी सीझनमध्ये चाळीस क्विंटल उत्पन्न एकरी त्यामध्ये मिळू शकता. मी सांगितले जर चार वाण या ठिकाणी निवडलेले असेल तर जो पहिला वाण आहे तो म्हणजे की शेतकरी मित्रांनो Advanta कंपनीचा P A C सातशे एक्केचाळीस सर्वात जास्त उत्पन्न देण्यासाठी हा वाण त्यामध्ये प्रसिद्ध आहे. याची बिट्टी देखील बारीक असते आणि दाणे देखील आकाराने मोठे असतात, परिणामी तुम्हाला ॲव्हरेजली उत्पन्न देखील जास्त मिळत असतं. याच कंपनीचा एक दुसरा देखील वाण येतो तो म्हणजे की सातशे एकावन्न, ह्या देखील वाणाची तुम्ही निवड करू शकता. नंबरचा वाण आहे शेतकरी मित्रांनो तो म्हणजे Bioseedचा सत्त्याण्णव नव्याण्णव, हा नवीन आलेला वाण आहे. ह्या देखील वाणाची तुम्ही रब्बी सीझनसाठी निवड करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो ह्याच कंपनीचा पूर्वीचा एक वाण होता तो म्हणजे की सत्त्याण्णव ब्याण्णव, जुना वाण आहे, बऱ्याच शेतकऱ्याला माहित आहे, हा देखील अतिशय चांगला आहे. ह्या देखील वाणाची तुम्ही निवड करू शकता. मैकोचा अडोतीस पंचेचाळीस ह्या वाणाला कोण नाही ओळखत, ह्या देखील वाणाची तुम्ही रब्बी सीझनमध्ये निवड करू शकता. अतिशय चांगलं उत्पन्न देणारा हा देखील वाण आहे. शेतकरी मित्रांनो जो चार नंबरचा वाण आहे तो म्हणजे की नुजुरुडू सीडचा कॅप्सूल, ह्या देखील वाणाची तुम्ही निवड करू शकता. हा देखील वाण तुम्हाला चांगलं उत्पन्न रब्बी सीझनमध्ये मिळून देईल. शेतकरी मित्रांनो मी जे काही वाण या ठिकाणी तुम्हाला सजेस्ट केलेलं आहे ह्या सर्व वाणांचे दाण्यांचा रंग आकर्षक नारंगी रंग आहे, दाणे आकाराने मोठे आहे आणि बिट्टी परिणामी छोटे आहे, त्याच्यामुळे तुम्हाला निश्चितच ह्या वाणापासून जास्त उत्पन्न मिळेल. पण शेतकरी मित्रांनो जास्त उत्पन्न घेण्यासाठी वाण जेवढा महत्त्वाचा आहे तेवढंच तुमचं बाकीच्या प्रॅक्टिसेस सुद्धा योग्य असणं गरजेचं आहे. अंतर देखील त्यामध्ये चांगलं ठेवा आणि खत व्यवस्थापनावरती भर द्या. निश्चित तुम्हाला रब्बी सीझनमध्ये मका पिकाचं चाळीस क्विंटलच्या वरतीच उत्पन्न यायला मदत या ठिकाणी होणार आहे. मका उत्पादक शेतकरी असाल तर आपल्या पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.